माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर राहतील असा अंदाज एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. त्यानंतर मोहिते पाटील यांनी माढ्यातून ऐंशी हजार ते एक लाख तीस हजारच्या मताधिक्याने विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार माढ्यातील धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पिछाडीवर आहेत अशी शक्यता एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर माध्यमांशी बोलताना आज धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातील लीड सांगून टाकला आहे. मोहिते पाटील म्हणाले, सर्वच एक्झिट पोलमधून मला आघाडी दाखवलेली आहे. मला खात्री आहे की माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी मला मनापासून मतदान केलं आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर विश्वास ठेवून मतदारांनी मला मतदान केलं आहे. मला खात्री आहे की पवारसाहेब आणि विजयदादाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे माझा विजय निश्चितपणे होणार आहे. तसेच महाविकास आघाडीच्या राज्यात तीस ते बत्तीस जागा येतील असा प्राथमिक अंदाज आहे. ज्या पद्धतीचे वातावरण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या वेळी झालं होतं, आम्ही निवडणुकीच्या वेळी सांगितल्याप्रमाणे बारामती, सातारा, माढा, सोलापूर या चारही जागा महाविकास आघाडीच्या शंभर टक्के निवडून येणार अशी आम्हाला खात्री आहे, असा विश्वासही धैर्यशील मोहिते पाटील यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीतील सातव्या टप्प्याच्या मतदानानंतर देशभरातील विविध वृत्तांनी आपले एक्झिट पोल जाहीर केले आहे. त्यात माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर राहतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यानंतर बोलताना मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून मी साधारणपणे ऐंशी ते एक लाख तीस हजार मताधिक्याने निवडून येणार आहे असा दावा व्यक्त केला आहे. तर पाहूया काय होतंय.